नाशिकच्या गिरणारे येथे प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीवेळी संपूर्ण गिरणारे गाव हे भगवमय झालेलं पाहायला मिळालं. ढोल ताशा, लेझिम, पारंपरिक वाद्य, डीजेच्या तालावर संपूर्ण गावातील ग्रामस्थांनी श्री रामनामाचा जयघोष करत या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. यावेळी महिला वर्गाने संपूर्ण मिरवणूक मार्गावर आकर्षक अशा रांगोळ्या काढून या मिरवणुकीचं स्वागत केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिमचा ठेका धरत रामनामाचा गजर केला. या मिरवणुकीमध्ये माजी अध्यक्ष पुंडलिक नाना थेटे, देवळाली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सरोजताई आहिरे, तानाजी गायकर, माजी सरपंच गिरणारे साहेबराव पाटील थेटे, दिलीपराव थेटे, तालुका संघाचे चेअरमन संजय पायल बोडके, नितीन गायकर, प्रवीण कोरडे, गिरीश कस्तुरे, पांडुरंग थेटे, विजय थेटे, त्याचबरोबर संपूर्ण गिरणारे गावातील आजी माजी पदाधिकारी, सर्व ग्रामस्थांनी या भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. यावेळी ग्रामस्थांनी आपल्या प्रतिक्रिया स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
अयोध्येमध्ये ज्याप्रमाणे श्रीराम प्रभूंची प्राणप्रतिष्ठा होत आहे, त्याचप्रमाणे आमच्या गिरणारे गावातही वर्षानुवर्ष म्हणजे शेकडो वर्ष जुनं असलेल्या मंदिरातून आज प्रथमच मूर्त्या बाहेर आणून एक खूप मोठ्या उत्साहात गावकऱ्यांनी उत्सव साजरा करत आहे आणि खरोखर आमच्या गावात सर्वांना खूप आनंद होत आहे. या निमित्ताने असं वाटतंय की इथून पुढं आता रामपर्व सुरू झालेलं आहे, यातून असंच वाटतं.
जय श्रीराम. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये रामाचा जन्म अयोध्येत जरी झाला असला पण रामायण हे नाशिकमध्ये घडलेलं आहे. अशा या गिरणारे गावी आज प्रभू रामचंद्राची अयोध्येमध्ये जी प्रतिष्ठापना होत आहे, मग काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत आणि गोध्रापासून गुवाहाटीपर्यंत संपूर्ण भारत हा राममय झालेला आहे. आणि ह्या गिरणारे गावी पुरातन रामचंद्र देवस्थानच्या मधील सर्व संपूर्ण गिरणारे ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सर्व परिसरातील मंडळी, माता भगिनी, सर्व भजनी मंडळ, सर्व भाविक मोठ्या उत्साहाने या ठिकाणी उपस्थित राहिलेले. बैलगाडी आणि महंत आमचे लालदास यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आमची ही भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक कधी भूतो ना भविष्यती, भूतो ना भूतो ना भविष्यती अशा प्रकारची भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी निघत आहे. रामलल्लाच्या आज जी अयोध्येमध्ये प्रतिष्ठापना होत आहे त्या ठिकाणी जो आनंद आहे तोच ठिकाणी या गिरणारे गावामध्ये या प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं आनंद व्यक्त करण्यात येत आहे.
संपूर्ण अशी आजपर्यंत गिरणाऱ्यामध्ये अशी भव्य आणि दिव्य कधीच मिरवणूक निघालेली नाही. अशी हा ही आमच्या गिरणारकरांना अत्यंत स्वाभिमानास्पद अशी या ठिकाणी घटना आहे. या ठिकाणी सर्व या ठिकाणी मिरवणूक आटोपल्यानंतर सर्वांना महाप्रसाद या ठिकाणी दिला जाणार आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या ज्या ठिकाणी प्रतिष्ठापनेची जी घटना असेल त्याच ठिकाणी या ठिकाणी पडद्यावर दाखवण्यात येणार आहे. आणि असा प्रकारचा हा आनंद कधीही आयुष्यात मिळणार नाही, असा हा गिरणारे परिसरांना सर्वांना आनंद होत आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. अखिल कोटी ब्रह्मांड नायक रघुकुल वंदित अयोध्याधीश मर्यादा पुरुषोत्तम दशरथ नंदन कौशल्यानंदन जानकीपती भक्तवत्सल भगवान प्रभू श्रीराम मूर्तींची प्राणप्रतिष्ठा मी अयोध्या येथील मध्ये संपन्न होत आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्या गिरणारे गावामध्ये श्री रामचंद्र प्रभू भगवान, सीता मैया आणि मैया लक्ष्मण यांची पुरातन असलेली शंभर वर्षाच्या पुढे असलेले मूर्तींची गावात मिरवणूक संपन्न होत आहे. अगदी दिवाळीसारखं वातावरण गिरणारे गावामध्ये संपन्न झालेलं आहे. गिरणारे ग्रामस्थांच्या वतीने सर्व रामभक्तांचे, त्याचप्रमाणे उपस्थित असलेल्या सर्व भाविकांचे बालाजी मठ देवस्थानतर्फे, त्याचप्रमाणे रामभक्त परिवाराच्या वतीने सर्वांचे मी स्वागत करतो. जशी दिवाळी असते त्याप्रमाणे दिवाळीच्या सारखंच वातावरण गिरणारे गावामध्ये संपन्न झालेलं आहे. अगदी बँड पथक असेल, लेझिम पथक असेल, जे गिरणारे गावातील जे बालगोपाळ आहे ज्यांनी राम, लक्ष्मण, सीता, हनुमंत यांच्या वेशभूषा परिधान केलेल्या आहे, लेझिम पथक आहे. गावातील हनुमान भजनी मंडळाच्या वतीने सर्व भजनी मंडळ सर्व श्रीरामाच्या भजनाने तल्लीन झालेले आहे. अयोध्येमध्ये जसं वातावरण निर्माण झालेलं आहे त्याच पद्धतीचं वातावरण गिरणारे नगरीमध्ये संपन्न झालेलं आहे. खूप असं आनंदित वातावरण, सर्वांच्या आनंदाला पारावर राहिलेलं नाही. झाले रामराज्य काय उणे आम्हाशी, दिवाळी ओळल्या मशी, अशा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या अभंगाप्रमाणे सर्व वातावरण राममय झालेलं आहे. सर्व रामभक्तांना मी धन्यवाद देतो आणि सर्व प्रभू रामचंद्र प्रभू भगवान यांना विनंती आहे की सर्व आमचा शेतकरी राजा असेल, सर्व शेत पिकणाऱ्या ते सर्वांना फल देवो, त्याचप्रमाणे सर्व भारतामध्ये आनंद असा साजरा व्हावं, सर्वांचा आनंदी, सर्वांचं आरोग्य चांगलं जावं, या सद्भावना गिरणारे ग्रामस्थांच्या वतीने मी या निमित्ताने देतो. पुनश्च एकदा जय श्रीराम.
पाचशे वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या बालवयातील मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. याच अनुषंगाने संपूर्ण भारतभर हा उत्साहाचा दिवस साजरा झालाय. नाशिकच्या गिरणारे गावामध्येही ग्रामस्थांनी एकत्रितपणे मिरवणूक काढून रामनामाचा गजर केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.